नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, आज वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये खूप सारे खलबत होत आहेत. गेल्या सहा महिन्यापासून मराठा आरक्षणावरती डिसिजनसाठी पेंडिंग आहे. ओबीसी आयोग, मागासवर्गीय आयोग आहे, त्याचा पण डिसिजन आपल्यासमोर आलेला आहे. आणि आज सर्वात मोठी घोषणा महाराष्ट्र मंत्रिमंडळाची मराठा आरक्षणावरती झालेली आहे आणि त्याची अधिकृत बातमी देण्यासाठी मी तुमच्यासमोर आलोय. महाराष्ट्र कॅबिनेट मिनिस्टर्स जे काही सेपरेट अधिवेशन घेतलेलं होतं ते approve ten percent of reservation of Maratha community in educations and government jobs. This same with the approved in today's special session of Maharashtra State Assembly. The decision based on recommendation of Backward Commission report. म्हणजे मागासवर्गीय आयोग जे आहे त्याच्या रिपोर्टवरती किंवा त्यांचं जे काही म्हणणं आहे त्यांना नुसार मराठा आरक्षणासाठी सेपरेट आरक्षण दहा टक्क्याचं आरक्षण आपल्याला मिळालेलं आहे. आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांसाठी या आरक्षणाच्या संदर्भात खूप साऱ्या गोष्टी फायदेशीर होणार आहेत. ज्या विद्यार्थ्यांचे फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी उद्यापासून चालू होणारा महाराष्ट्र राज्यामधील जे काही परीक्षा आहे त्याच्यामध्ये जर आरक्षण मिळालं, एस ई बी सी असेल म्हणजे एस ई बी सीचं जे आरक्षण मराठ्यांसाठी मिळाले त्याचं नाव तेच असेल किंवा सेपरेट आरक्षण असेल तर ते आरक्षणाचं नाव वगैरे सर्व गोष्टी मी तुम्हाला सांगेल. परंतु दहा टक्के आरक्षण महाराष्ट्र मंत्रिमंडळाने मराठा आरक्षणा मराठा कम्युनिटीसाठी देण्याचा महत्त्वपूर्ण डिसिजन आज आपल्या विद्यार्थ्यांना घेतलेला आहे. या आरक्षणाबरोबरच आपला खूप सारे फायदे होणार आहेत. ते म्हणजे सेपरेट आरक्षण, म्हणजे हा मराठा कम्युनिटी जे आहे ते ओपन EWS कुणबी मधून ओबीसी आणि त्याचबरोबर या टेन पर्सेंट एसईबीसीच्या आरक्षणाचा लाभ घेऊ शकणार आहे. त्याचबरोबर आणखी महत्त्वाचा टॉपिक असा आहे की ज्या विद्यार्थ्यांचे फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी यांची बेरीज जी आहे ती कदाचित वन फिफ्टीपेक्षा कमी झालेली असेल तर अशा विद्यार्थ्यांना इकडे अप्लाय करण्यासाठी मॅनेजमेंट कोट्यामधून सुद्धा महाराष्ट्रामध्ये किंवा इतर राज्यामध्ये आपल्याला जाता येत नव्हतं. त्याचबरोबर आपल्याला बऱ्याच वेळा ज्यावेळेस नीटचं प्रिपरेशन करत असायचो त्यावेळेस तुम्हाला इकडलं जे स्टेटकडील एक्झामकडे दुर्लक्ष व्हायचं आणि त्यावेळेस मार्क्स पडताना फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजीची बेरीज एकशे पन्नासपेक्षा कमी व्हायची आणि ही ओपन कॅटेगरीसाठी होत असायची. त्यामुळं ही कम्युनिटी आता एसईबीसी मध्ये गेल्यानंतर किंबहुना ओबीसी मध्ये गेल्यानंतर जो काही डिसिजन आहे, जो काही रूल आहे तो म्हणजे वन वन ट्वेंटीचा एकशे वीस मार्क फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजीमध्ये असले तरी सुद्धा चालू शकतात. म्हणजे याच्या माध्यमातून आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांमध्ये एक आनंदाची लकेर पसरू शकते. ज्या ज्या विद्यार्थ्यांचं पाठीमागच्या काही दिवसापासून म्हणजे पी सी बी वन फिफ्टीपेक्षा कमी असेल आणि मराठा आरक्षणाचा लाभ त्यांना मिळत असेल तर या सर्वांना काही डॉक्युमेंट्स लागतात, या संदर्भात आज आपण चर्चा करूया. पहिली गोष्ट, हे स्पेशल रिझर्वेशन हे या वर्षीपासून लागू होणार आहे, आत्तापासून, आजपासून. दुसरा महत्वाचा गोष्ट या अनुषंगाने असे येते की तुम्हाला कास्ट सर्टिफिकेट आपल्याला मिळवायचंय, ते म्हणजे मराठा कास्ट सर्टिफिकेट. हे कास्ट सर्टिफिकेट बरोबरच तुम्हाला नॉन क्रिमिलेयर सर्टिफिकेट पण मिळवायचंय, जे नॉन क्रिमिलेयर सर्टिफिकेट पाठीमागच्या तीन वर्षाच्या उत्पन्नावरती आधारित इथून पुढे असणाऱ्या तीन वर्षासाठी नॉन क्रिमिलेयर उन्नत गटात समाविष्ट नसल्याचं प्रमाणपत्र आपल्याला मिळवायची गरज आहे आणि त्याची व्हॅलिडिटी जी आपल्या नीट युजी दोन हजार चोवीस साठी प्रक्रियेसाठी, त्याचबरोबर नीट पीजी दोन हजार चोवीसच्या प्रक्रियेसाठी भाग घेणाऱ्या समस्त महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांना याचा लाभ होऊ शकतो. आणि ते जे आहे ते एकतीस मार्च दोन हजार पंचवीस ही त्याची व्हॅलिडिटी असली पाहिजे. पाठीमागे काढलेलं असेल तरी चालू शकते, किंबहुना ज्यांनी काढलेलं नाही हे आज काढलं तरी इथून पुढे तीन वर्षासाठी तुम्हाला मिळू शकतंय. तर ते नॉन क्रिमी लेअर सर्टिफिकेट हे काढावं लागेल. आणि जे विद्यार्थी बारावी सायन्ससाठी आहेत किंबहुना जे M P S C U P S C pass झालेल्या अशा विद्यार्थ्यांना कॉलेजतर्फे व्हॅलिडिटी सुद्धा करता येणार आहे. व्हॅलिडिटी ही सुद्धा करणं गरजेचं आहे. त्यामुळं जर आपल्याला दहा टक्क्याचा आरक्षणाचा जो लाभ मिळालेला आहे हा लाभचा खऱ्या अर्थानं फायदा घ्यायचा असेल तर मात्र तुम्हाला non creamy layer certificate, caste certificate आणि कास्ट व्हॅलिडिटी ही तीन सर्टिफिकेटची आपल्याला आवश्यकता असते. कास्ट सर्टिफिकेट हे लाईफ टाईम व्हॅलिड असतं. नॉन क्रिमिलेयर सर्टिफिकेट पाठीमागच्या तीन वर्षावरती आधारित पुढील तीन वर्षासाठी उपलब्ध होऊ शकते. ते सर्व काढून घ्यायला हरकत नाही. तोपर्यंत हे सर्व डॉक्युमेंट आपल्या हातात येत नाही तोपर्यंत नीटचा फॉर्म भरण्याची गडबड करण्याची काही आवश्यकता नाही. आज वीस फेब्रुवारी दोन हजार तेवीस आहे, जवळपास नऊ मार्च दोन हजार ते सॉरी दोन हजार चोवीस आहे. नऊ मार्च दोन हजार चोवीसच्या संध्याकाळपर्यंत आपल्याला फॉर्म भरला तरी चालू शकतो. सर्वांना कास्ट, कास्ट व्हॅलिडिटी आणि नॉन क्रिमिलेयर सर्टिफिकेटची आवश्यकता आहे. नॉन क्रिमिलेयर सर्टिफिकेट हे आठ लाखापेक्षा कमी उत्पन्न पाठीमागच्या तीन वर्षामध्ये असलं तरच तुम्हाला ते मिळत असतं, तरच तुम्हाला आरक्षणाचा लाभ मिळू शकणार आहे. ज्या ज्या विद्यार्थ्यांनी पाठीमागे फॉर्म भरलेला आहे आणि या आरक्षणाचा लाभ घ्यायचा अशा विद्यार्थ्यांसाठी आपल्याला काय करावं लागेल हे, किंवा करेक्शन विंडो सध्या जरी आपल्याला सांगण्यात नाही आलेली असली तरी पण आपल्याला एन टी ए थ्रू ही करेक्शन विंडो पुढे सांगणार आहे. ते कधी सांगणार आणि कशा प्रकारे करायचे हे सर्व इत्थंभूत लेखाजोखा मी तुमच्यासमोर मांडण्याचा प्रयत्न करणार आहे. संपूर्ण महाराष्ट्र आणि महाराष्ट्राच्या बाहेर असणाऱ्या मराठी भाषिक, त्याचबरोबर आमची करिअर मेकिंग गायडन्सच्या टीमच्या माध्यमातून जे काही आपल्यापर्यंत देण्याचा जो कंटेंट आहे देण्याचा प्रयत्न करतो अशा सर्व व्ह्युअर्स, विद्यार्थी आणि पालकांना काही काळजी करण्याची आवश्यकता नाही. काही ज्या गोष्टी तुमच्या करेक्ट करायच्या त्या सुद्धा करण्यासाठीचा इत्थंभूत लेखाजोखा आणि संपूर्ण ऑथेंटिक माहिती या चॅनलवरती आपल्याला मिळणार आहे. त्यामुळे हा चॅनल तुम्ही सर्व आपल्या इतर मित्रांपर्यंत पाठवा. त्याचबरोबर आपला हा चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन सुद्धा दाबा. एवढंच या निमित्ताने. जय हिंद, जय महाराष्ट्र.